कोल्हापूरची गादी म्हणजे मोदींची गोदी नाही, गादीपुढे मोदी कोणच नाही, संजय राऊत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज कोल्हापुरात महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचाराला येत असून काँग्रेसकडून सध्या छत्रपती शाहू महाराज यांना तिकीट देण्यात आलेले आहे. तर दुसरीकडे मोदींच्या कोल्हापुरातील सभेवर थेट ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी टीका केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोल्हापुरातच नाही तर महाराष्ट्रात तंबू ठोकला आहे. लवकरच मुंबईत सभा घेणार आहेत. छत्रपती शाहू महाराजांचा पराभव करण्यासाठी मोदी येत आहेत हे महाराष्ट्र लक्षात ठेवेल, अशा शब्दात शिवसेना खासदार संजय राऊत यांनी हल्ला चढविला. मोदी यांची आज कोल्हापुरात होत असून मुख्यमंत्री एक दिवस आधीच दाखल झाले असून ते स्वतः सभेची तयारी पाहत आहे. कोल्हापुरातील दोन्ही खासदार शिंदे गटाचे आहेत. संजय राऊत म्हणाले की शाहू महाराजांनी राज्याला आणि देशाला पुरोगामी विचार दिले. जे शाहू महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहेत, त्यांचा पराभव करण्यासाठी नरेंद्र मोदी महाराष्ट्रात येतात हे ऐकून मला अजिबात धक्का बसला नाही, अशी खोचक टीकाही त्यांनी केली. ते पुढे म्हणाले की भारतीय जनता पक्षाने त्या ठिकाणी उमेदवार जाहीर करणं चुकीचं आहे. त्यांनी सांगितले की छत्रपती शाहू महाराजांना बिनविरोध निवडून द्यावे ही आमची भूमिका होती. कोल्हापूरची जागा ही शिवसेनेची होती, तर छत्रपती शाहू महाराजांसाठी आम्ही ती जागा सोडली. भाजप, नरेंद्र मोदी हे छत्रपती शाहू महाराजांविरोधात प्रचार करण्यासाठी येत आहे. महाराष्ट्रातली जनता हे कधीच विसरणार नाही, अशी टीकाही त्यांनी केली. राऊत यांनी सांगितले की कोल्हापूरची गादी म्हणजे मोदींची गोदी नाही, गादीपुढे मोदी कोणच नाही. भाजप त्या गादीचा अपमान करत असल्याचे ते म्हणाले. त्यांनी सांगितले की मोदी छत्रपती शाहू महाराजांचा पराभव करण्यासाठी महाराष्ट्रात येतात. जय भवानी जय शिवाजी ही घोषणा त्या गादीची आहे. शिवाजी महाराजांचा सन्मान असणारी प्रेरणादायी घोषणा आम्ही देतो. महाराष्ट्राची ती कुलदैवत आहे, त्यावर तुम्ही आघात करत आहात. शिवाजी महाराजांच्या गादीविरोधात तुम्ही प्रचाराला आला आहात, असे ते म्हणाले.